मित्रांनो नमस्कार, आज आहे तेरा जून आणि दुपारचे बारा वाजत आहेत. आता लगेच दुपार आणि संध्याकाळ दरम्यानचा राज्यातील हवामानाचा थोडक्यात अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कोणकोणत्या जिल्ह्यांना या ठिकाणी दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट राहणार आहे आणि कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा रेड अलर्ट राहू शकतो याची सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये किंवा तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये पावसाचा अंदाज काय आहे. तर तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकत असाल, राज्यावरती संपूर्ण प्रदेशामध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण बघायला मिळत आहे. अगदी तुरळक भागामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर आपल्याला कमी बघायला मिळत आहे, परंतु जो पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा भाग आहे या भागाच्या दरम्यान मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला दिसून येत आहे. तर विदर्भातील आज आणखी काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. तर याची सविस्तर माहिती म्हणजेच सविस्तर कोणकोणते जिल्हे आहे यात आपण बघूया. तर सर्वात आधी या ठिकाणी मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच सोलापूर, तुळजापूर, पंढरपूर, इंदापूर, बार्शी, पेठ, लातूर, बसवकल्याण, इंदी, वैजापूर या दरम्यानच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. खास करून संध्याकाळपर्यंत या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर बसवकल्याण आहे, बिदार आहे, देगलूर आहे, उदगीर, अहमदपूर, परळी या भागात सुद्धा मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळत आहे. तर नांदेड, वाघला, त्यानंतर सैलू आहे, माजलगाव या भागात सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण बघायला मिळणार आहे. या भागामध्ये सर्वदूर असा पाऊस आपल्याला बघायला मिळणार नाही, परंतु ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा जो उत्तरेकडचा परिसर आहे म्हणजेच वैजापूर आहे, कन्नड आहे, सिल्लोड, त्यानंतर जालना आहे, पाचोरा, जळगाव, धुळे, मालेगाव आणि मनमाड या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. खास करून कन्नड, सिल्लोड, पाचोरा या दरम्यानच्या परिसरामध्ये. परंतु बाकी इतर परिसरामध्ये म्हणजेच मालेगाव, धुळे, जळगाव, पाचोरा, नंदुरबार, साक्री, शिरपूर या भागामध्ये हलक्या पावसाच्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर दक्षिणेकडे जर बघायचं झालं तर अहमदनगर आहे, सोबतच दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड आणि बीड या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण राहील. त्यानंतर मित्रांनो कोकण किनारपट्टीमध्ये जर बघायचं झालं तर जुन्नर, खेड, पुणे, खोपोली, कल्याण व डोंबिवली, त्यानंतर दक्षिणेकडे गोरेगाव आहे, सोबतच चिपळूण आहे, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, कोडोली, राजापूर या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. परंतु किनारपट्टीलगत भागादरम्यान पावसाचा जोर हा जरा जास्तच राहील आणि पूर्वेकडे जर सरकत गेलं म्हणजेच सातारा, वडूज, कराड, कोडोली, सांगली, रायबाग, निपाणी, गोकाक, जत या भागामध्ये आपल्याला पावसाचा जोर जरा कमी झालेला बघायला मिळेल. परंतु त्यानंतर मराठवाडा आणि विदर्भात जर बघायचं झालं तर वाशिमच्या आसपासच्या भागात म्हणजेच हिंगोली आहे, उमरखेड, त्यानंतर कारंजा आहे, अकोला, खामगाव, चिखली, लोणार, बुलढाणा, सैलू या भागामध्ये हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. खास करून संध्याकाळपर्यंत या भागामध्ये हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते. तर खामगाव, अकोला, अकोट, अचलपूर आणि अमरावतीच्या काही प्रदेशामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी बघायला मिळतील. खास करून अकोला आणि अकोट दरम्यानचा जो परिसर आहे या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर पूर्वेकडे जर बघायचं झालं तर नागपूर, उमरेड, वर्धा, कोंढाली, संसार, घोटी, भंडारा, उमरेड, देसाईगंज सोबतच गडचिरोली आहे, ताडोबा, चंद्रपूर, राजुरा या भागात सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळेल. म्हणजेच सर्वदूर असा पावसाचा अंदाज म्हणजे पावसाचा जोर कायम राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस या भागामध्ये बघायला मिळणार आहे. त्यानंतर कापसी आहे, अंबागड चौकी आहे, त्यानंतर डोंगरगड आहे, गोंदिया, वारशिवनी, शिवनी, परसवाडा या भागात सुद्धा मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार मिळणार आहे. तर एकंदरीतच जर बघायचं झालं तर राज्यातील बहुतांश भागामध्ये या ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही भागामध्ये जोरदार पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. तर हा होता दिनांक तेरा जून दुपार ते संध्याकाळपर्यंतचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.